वादग्रस्त I A S अधिकारी Puja Khedkar यांच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. Puja Khedkar प्रकरणातील ऑडी कार अखेर पुणे पोलिसांनी जप्त केली आहे. Puja Khedkar यांच्या बंगल्याहून काल रात्री ऑडी वाहतूक पोलिसांनी जप्त केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की ट्रेनी I A S अधिकारी Puja Khedkar यांच्या अडचणी आता दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. खाजगी ऑडी कारवर महाराष्ट्र शासन लिहिल्यामुळे तसेच लाल दिवा लावल्यामुळे Puja Khedkar यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर आता पोलिसांनी ही ऑडी कार खेडकर यांच्या बंगल्यातून जप्त केली आहे. Puja Khedkar यांनी याच ऑडी कारला दिव्यासह महाराष्ट्र शासन हा बोर्ड लावला होता. या प्रकरणी कारसह कारचे कागदपत्र तपासणीस हजर राहण्यासाठी पुणे पोलिसांनी नोटीसही बजावली होती. तसेच हजर न राहिल्यास पुणे पोलिसांकडून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशही दिले होते. त्यानंतर Puja Khedkar यांनी या ऑडी कारचा दोन दिवसांपूर्वी सत्तावीस हजार सहाशे रुपयांचा दंडही भरला होता.